दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. ग्रामीण भागात बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यातच आता Nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील चिंचविहीर येथे बिबट्याने विक्रम भागवत दाणेकर वय वर्ष साठ या शेतकऱ्यावर हल्ला करून शेतकऱ्याला गंभीररित्या जखमी केले. या जखमी शेतकऱ्यास नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक दहा जुलै रोजी विक्रम दाणेकर हे सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेले असता मकाच्या शेतामध्ये लपलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. त्यात त्यांच्या पाठीवर पंजा मारल्याने पाच ते सात ठिकाणी गंभीर जखमा झाल्या असून यावेळी त्यांनी बिबट्यास जबरदस्त प्रतिकार करून परतावून लावले व आरडाओरड केल्याने शेतातील रहिवासी मदतीला येताच बिबट्या तेथून पसार झाला.
विक्रम भागवत दाणेकर.
हं. काय झालं नेमकं?
विहिरीवर चाललं, विहिरीवर गेलो आम्ही पाणी आणायकरता.
हां.
तेवढं ते सरीत मक्काच्या कोपऱ्यात बसेल होतं.
बरं.
आता सामने पाहिला आणि लगेच झापच मारली.
हो का? बरं बरं. मग लागलं तुम्हाला कुठं? छातीला? हं?
छाती, पाठी.
पाठीला.
मी सरपंच किशोर नवले, चिंचवीर. आमच्या गावात अ, खारोटे, मुकुंद भाऊ खारोटे यांचा मळ्यात बिबट्या पंधरा दिवसापासून आहे. तर अ, त्यांचा अडीच एकर अ, गिन्नी गवत कापूनही बिबट्या तिथून <clears throat> अ, ते दोन पिंजरे लावले होते तिथं. दोन पिंजऱ्यातही बिबट्या आलेला नाही.
बरं. हं.
आज रोजी तिथून काढला गेला होता तो, तरी पण आ- लोकांना असं वाटलं निघालं म्हणून, बिबट्या गेलेला नव्हता तिथून.
हं. हं, हं. बरं.
आज रोजी ते तिथं असल्यामुळे भावन विक्रम भाऊ दाणेकर यांच्यावर हल्ला केलेला आहे, प्राणघातक हल्ला केलेला आहे त्यांनी.
हं. हं.
तर अ, शासनानं त्याची दखल घ्यावं असं आमचं ग्रामपंचायत.
यानंतर जखमी चिंचविहीर गावचे सरपंच किशोर नवले, उपसरपंच रामेश्वर तुरकुणे व ग्रामस्थांनी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर वन विभागाने जखमींची रुग्णालयात जाऊन विचारपूस केली व घटनास्थळी धाव घेतली. यापूर्वी बिबट्याने तुरकुणे व जाधव वस्तीवर लावलेल्या पिंजऱ्यातून आठ दिवसांपूर्वी बिबट्याने रात्री शेळी पिंजऱ्यातून उडून फस्त केली होती. तसेच वस्तीवरील पाच ते सहा कुत्र्यांची देखील शिकार केली होती. चिंचविहीर येथे पिंजरा लावलेल्या कालावधीत सीसीटीव्ही मध्ये रात्री बिबट्या दिसून आला, तरी देखील या संदर्भात येथे वन विभागाने हलगर्जीपणा केल्याने शेतकऱ्यांवर हल्ला झाल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे. मुक्ताराम बागुल, दक्ष न्यूज, नांदगाव.